राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूरयांच्यावतीने दिग्गज हॉकीपटू,'पद्मभूषण'मेजर ध्यानचंद यांची जयंती आणि राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित राहून मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच सगळ्यांना क्रीडा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. अथक, अप्रतिम, अद्वितीय हॉकीचा जादूगार मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिन राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनानिमित्त सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला झेंडा दाखवून ज्योत रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. मेजर ध्यानचंद यांनी खेळाला आपलं जीवन मानलं आणि त्याच निष्ठेनं त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर अप्रतिम कामगिरी केली आणि याच कामगिरीच्या जोरावर भारताला अनेक सुवर्णपदक मिळवून दिले आहे. त्यांचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की स्वप्न मोठी असली की मार्ग आपोआप तयार होतात. ग्रामीण भागातून येणाऱ्या खेळाडूंना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, पण तुमच्यात जिद्द, कठोर परिश्रम आणि चिकाटी असेल तर याच गुणांच्या जोरावर तुम्ही यश मिळवू शकता. या प्रसंगी माननीय सुहास पाटील, माननीय तानाजी सावंत, माननीय विद्या शिरज, क्रीडा विभागाचे सर्व अधिकारी, क्रीडा असोसिएशनचे सर्व पदाधिकारी तसेच शाळा कॉलेजचे मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.